नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभाव अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रात स्थिरता बघायला मिळाली आहे, तर काही ठराविकच बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये हलकी वाढ कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात सध्या कापूस बाजारभाव काय आहे याची सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो जालना कापूस होता हायब्रिड पन्नास क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर होते सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती पंच्याहत्तर क्विंटल लांब धाग्याचे कापूसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर होते सात हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर तीन हजार पाचशे क्विंटलची जबरदस्त मोठी कापूस आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार आठशे सत्तर, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती दोनशे ब्याऐंशी क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे तेरा रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल पाचशे सहासष्ट क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पाच. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड कापूस लोकल एक हजार एकवीस क्विंटलची आवक कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीस रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल एक हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे. त्यानंतर कोरपन्ना कापूस लोकल तेराशे दोन क्विंटल लांब धाग्याच्या कापसाची आवक या ठिकाणी मित्रांनो आणि बाजारभावामध्ये या ठिकाणी थोडासा दबाव बघायला मिळाला असून कमीत कमी दर होते सात हजार चारशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल एक हजार सहाशे क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे नव्वद. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मीडियम स्टेपल आवक सहा हजार पाचशे क्विंटलची मोठी या ठिकाणी आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस एच फोर मीडियम स्टेपल आवक आलेली होती तेराशे वीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड आवक आलेली होती अठराशे चाळीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक दोनशे क्विंटल लोकल कापूस, कमीत कमी दर सात पाचशे, सर्वसाधारण दर सात नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा कापूस मीडियम स्टेपल, आवक आलेली होती आठशे चाळीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती फुलंब्री कापूस मीडियम स्टेपल, आवक एकोणतीसशे चाळीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वणी कापूस लोकल एकशे वीस क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे सत्तर, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर, आवक आलेली होती अडीचशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर कापूस वरलक्ष्मी कापूस लांब स्टेपल, आवक या ठिकाणी आठशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे दहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यावल कापूस मीडियम स्टेपल, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये. तर या ठिकाणी मित्रांनो कापूस बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रात थोडी मंदी बघायला मिळाली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी कापूस मीडियम स्टेपल, आवक जबरदस्त मोठी तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे आठ हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांचा जर विचार केला तर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये स्थिरताच कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेलं असून काही ठराविकच बाजार समित्यांचे बाजारभाव जवळपास शंभर ते दीडशे रुपये प्रति क्विंटल मागे वाढला वाढताना बघायला मिळाले आहे. त्याचबरोबर रेंटच आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये सहाशे ते सातशे रुपयांपर्यंतचा फरक कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळाला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.